निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर पठार भागातील भाजपाचे पदाधिकारी बाबासाहेब गुळवे यांचा वाढदिवस साकूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यकर्त्यांनी सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी शिर्डी लोकसभेचे विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी बाबासाहेब गुळवे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. बाबासाहेब गुळवे हे भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. तसेच ते रणखांब गावचे प्रतिष्ठेश व्यक्तिमत्व आहे. त्यांचे राजकीय, सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान आहे. एक शांत, संयमी, स्मितभाषी स्वभावाने त्यांनी समाजात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांना खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी भावी कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्यात. Rajsatta News bureau, Sakur.